संगीतकार Palash Muchhal आणि Smriti Mandhana यांचे तेवीस नोव्हेंबरला होणारे लग्न अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आले होते, पण आता ते सात डिसेंबरला लग्नबंधनात अडकणार असल्याचे म्हटले जात आहे. सध्या भारतीय महिला क्रिकेटर Smriti Mandhana खूप चर्चेत आहे. खरं तर तेवीस नोव्हेंबरला तिचे लग्न तिचा बॉयफ्रेंड आणि संगीतकार पलाश मुच्छलसोबत होणार होते. दोघांच्या लग्नाआधी हळदी आणि संगीताचे कार्यक्रमही झाले होते. पण लग्नाच्या दिवशी अचानक स्मृती मानधनाच्या वडिलांची तब्येत बिघडल्याने लग्न पुढे ढकलण्यात आले. आता स्मृती मानधनाचे वडील हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाले आहेत. अशा परिस्थितीत दोघे सात डिसेंबरला लग्न करणार असल्याच्या बातम्या येत आहेत. पण स्मृती आणि पलाश खरंच सात डिसेंबरला लग्नबंधनात अडकणार आहेत का, याबद्दल स्वतः स्मृतीच्या भावाने सांगितले. दोन डिसेंबरपासून सोशल मीडियावर ही बातमी व्हायरल होत आहे की Smriti Mandhana आणि Palash Muchhal सात डिसेंबरला लग्न करणार आहेत. या प्रकरणी स्मृती मानधनाचा भाऊ श्रवण मानधना याने स्पष्ट केले की त्याला या अफवांबद्दल कोणतीही माहिती नाही. सध्या लग्न पुढे ढकलण्यात आले असून नवीन तारखेची कोणतीही पुष्टी झालेली नाही. स्मृतीच्या भावाच्या या स्पष्टीकरणानंतर चाहते निराश झाले आहेत, कारण स्मृती आणि पलाशचे लग्न पुढे ढकलण्यामागे फक्त तिच्या वडिलांची तब्येत हेच कारण नाही, तर लग्नाआधी पलाशने स्मृतीला धोका दिला होता, त्यामुळे तिने हे लग्न रद्द करण्याचा निर्णय घेतला असेही म्हटले जात आहे. स्मृती आणि पलाशचे लग्न पुढे ढकलल्यानंतर स्मृती मानधनाने तिच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून लग्नाशी संबंधित सर्व फोटो आणि व्हिडिओ काढून टाकले होते. त्यामुळे सोशल मीडियावर अशा बातम्या व्हायरल होऊ लागल्या की स्मृतीने पलाशसोबतचे लग्न मोडले आहे, कारण त्याचे नाव एका कोरिओग्राफरसोबत जोडले जात आहे. इतकेच नाही तर पलाश मुच्छलच्या काही चॅटचे स्क्रीनशॉटही व्हायरल झाले होते. तथापि
लग्न पुढे ढकलण्याबाबत स्मृती मानधनाकडून अद्याप कोणतेही वक्तव्य आलेले नाही. Smriti Mandhana याच वर्षी नोव्हेंबरमध्ये I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस विजेत्या संघाचा भाग होती. तिने भारतासाठी एकशे सतरा एकदिवसीय सामन्यांमध्ये पाच हजार तीनशे बत्तीस धावा केल्या आहेत. याशिवाय ती महिला प्रीमियर लीगमध्ये आर सी बीसाठीही खेळते.